नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलपेक्षाही भारी मऊसूत व लुसलुशीत अतिशय मोकळ्या पद्धतीने बनवलेलं उपीट किंवा उपमा. उपीट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. इथं मी मिरची घेतलेली आहे, लसूण, आलं खिसून घेतलेलं आहे, तसंच इथं मी एक लहान आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर नंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ, तसंच एक 10-12 शेंगदाणे, 1 चमचा डाळ व 1.5 चमचा मीठ व हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे. तसंच इथं आपल्याला तेल व तूप देखील लागणार आहे. इथं आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसं मऊ लुसलुशीत उपीट बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्या कढईमध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथं आपल्याला रवा जास्त भाजून घ्यायचा नाही, साधारण रव्याचा वास येईपर्यंत आपल्याला हा रवा छान असा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला यामध्ये साधारण 1 किंवा 2 चमचे तूप देखील घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला रवा जास्ती भाजून घ्यायचा नाही, कारण रवा जर जास्त भाजला तर त्याचा कलर बदलतो, तो उपीट आपल्या हॉटेलसारखं होणार नाही. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप देखील घालून घ्यायचं आहे. हे तूप मी गाईचं वापरलेलं आहे, इथे तुम्ही म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि घरगुती साहित्य वापरून बनवलेली आहे, त्यामुळं ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसंच हे उपीट बनलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला इथं रवा भाजण्यासाठी साधारण 10 मिनिटं पुरेशी आहेत. इथे आपल्याला रवा जास्त असा डार्क करून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला रव्याचा उग्रट जो वास असतो तो निघून जाईपर्यंत आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रव्यामध्ये परत 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला रवा परत हलवून घ्यायचा आहे व साधारण 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. इथं आपला रव्याचा वास छान असा घरभर सुटलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारचा रवा भाजून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे व रवा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे आपल्याला रवा भाजून घेतलेल्याच कढईमध्ये उपीट बनवायचा आहे. मी रवा काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तेल घालून घेणार आहे. इथे आपल्याला तेल देखील जास्त वापरायची गरज नाही, कारण आपण रव्यामध्ये तूप टाकून रवा भाजून घेतलेला आहे.
आता आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी तसंच आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. आपलं जिरं छान असं तडतडून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये लसूण मिरची घालून घ्यायची आहे. तसंच उडदाची डाळ मी घातलेली आहे, चण्याची डाळ घालून छान असं हलवून घेणार आहे. इथे आपल्याला जास्त डार्क कलर करायचा नाही. तसंच मी इथं आलं लसूण पण घालून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक कापून घेतलेला कांदा तो देखील घालून घ्यायचा आहे. शेंगदाणे डाळ व ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला हे कांदा जो आहे तो जास्त डार्क करायचा नाही, फक्त हलकासा एखादा 5 मिनटं हा कांदा परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे व डाळ छान असं परतेपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. इथं आपलं डाळ व शेंगदाणे छान असे परतले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये फ्रेश अशी कापून घेतलेली कोथिंबीर घालून आपल्याला ही फोडणी परत हलवून घ्यायची आहे. कोथिंबीरचा वास आपल्या फोडणीमध्ये उतरवायचा आहे. यामध्ये मी 1.5 चमचा मीठ देखील घालून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजून घेतलेला रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर आपल्याला हा रवा छान असा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून फोडणीचा जो सुवास आहे तो आपल्याला पूर्ण रव्याला लागला पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला रवा फोडणीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण ते आपल्याला रवा एखादा दुसरा मिनटं छान असा फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. तसंच मी दुसऱ्या गॅसवरती पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आपला रवा फोडणीमध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. हे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला रवा छान असा हटून किंवा यामधील गाठी फोडून घ्यायच्या आहेत. साधारण आपल्याला या रव्याची एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही 5 मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या रव्यातील पूर्ण पाणी आटलेलं आहे व आपला रवा छान असा मोकळा सूत झालेला आहे.
शेंगदाणे नाही टाकले.
आता आपण हा रवा छान असा एकजीव होईपर्यंत हलवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला रवा छान असा शिजलेला आहे. इथे आपल्याला साधारण आणखीन एक 5 मिनिटं रवा छान असा हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला खाण्यासाठी मस्त गरमागरम उपमा किंवा उपीट हॉटेलच्या पद्धतीनं तयार झालेला आहे. इथं आपला रवा किंवा उपीट छान असं शिजून झालेलं आहे. आता मी ते एका प्लेटामध्ये काढून घेणार आहे. इथं आपलं उपीट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा व कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया.